अहिल्यानगर जिल्ह्यात बसने प्रवास करणाऱ्या महिलांचे पर्स व दागिने चोरी करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. इंस्टाग्रामवर रीलस्टार म्हणून प्रसिद्ध असलेली कोमल नागनाथ काळे आणि तिचा प्रियकर सुजित राजेंद्र चौधर या दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी या कारवाईत तब्बल 9,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कोमल काळे ही सोशल मीडियावर चांगली सक्रिय आहे. तिचे इन्स्टावर 50,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. या लोकप्रियतेचा फायदा घेऊन ती चोरीच्या घटना सहजपणे करायची. चोरलेल्या दागिन्यातून मिळणाऱ्या पैशातून ही जोडी महागड्या वस्तूंची खरेदी करत असल्याचं तपासात समोर आलंय. 19 नोव्हेंबर रोजी कल्याणला जाणाऱ्या ST बसमध्ये प्रवास करणाऱ्या अलका पालवे यांच्या पर्समधून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झाली होती. या संदर्भात त्यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा उलगडा केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार सुरेश माळी, विष्णू भागवत, फुरखान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, विशाल तनपुरे, प्रकाश मांडगे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, भगवान थोरात, जालिंदर माने, महिला पोलीस अंमलदार वंदना मोडवे, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, ज्योती शिंदे, सोनाली भागवत, चालक भगवान धुळे यांनी केली आहे.